अरे पतंग का मारते?
तर नमस्कार मित्रांनो, मी इथे पालकची भाजी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर मी पालकची एक जुडी घेतलेली आहे. तर आता मी ती साफ पण करून घेतलेली आहे. आता ह्यातली जी अर्धी पालक आहे ती मी अर्ध्याच पालकाची भाजी बनवणार आहे आणि अर्धी ठेवून देणार आहे. तर मी जशी आपण मेथीची भाजी बनवतो त्याच पद्धतीनं मी ही पालकाची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी मुगाची डाळ तुम्ही बघू शकता मी कशी बनवणार आहे ते. ते बघा, मी पालक मस्त अशी चिरून घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे स्वच्छ पाण्याने. आणि इथे एक कांदा कट केलेला आहे छोटा आकाराचा आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि मूग डाळ 5 ते 10 मिनटं आपल्याला भिजत ठेवायचे आहे. तर चला आता आपण फोडणीची तयारी करूया. तर तुम्ही बघू शकता मी फोडणी कशा पद्धतीने करणार आहे. तर चला तर आता आपण गॅसवरती कढई तापत ठेवूया आणि भाजीची तयारी करूया, फोडणीला घालूया. तर इथं मी गॅस चालू केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता इथं ज्या लसूण पाकळ्या आहेत त्या आपल्याला चेचून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपल्या कढई तापेपर्यंत आपण
150.
लसूण पाकळ्या चेचून घेऊया. तर आपली इथं कढई पण तापत आलेली आहे. आपल्या अंदाजाने ह्याच्यात तेल सोडायचं आहे. या भाजीला तेल जर जास्त सोडलं तर खूपच छान लागतं. तर आपण तेल गरम करायला ठेवूया.
कैसा होएगा वो मार दिया.
जरा बारीक गॅस करूया आता.
मर गया ना, पता है हो सकता मर गया ना. पाठवून आला रे, समजलाच नाही. हे बाबल्या पाटे तुझ्या बाबल्या बाबल्या हा इथं गेला का क्रेननी तो?
वरती पण बंद आहे रे.
ए उडी टाकली एकाने, बाबल्या दिसला का? एकाने उडी टाकली सांगतो. यो यो यो.
रिकॉल.
हा चल, एक एकच बाकी आहे. अरे हो, किल किल कुठं नंतर पण करू शकतो रे किल.
त्यांनी काहीतरी सोडलंय खाली.
ओके ना लास्टला.
तर आता आपलं इकडे तेल तापलेलं आहे. इथे मी लसूण सोलते, चेचून टाक.
हे बाबल्या
आणि आता आपण कांदा पण याच्यात ॲड करायचा आहे.
मला दिस लेजेंडर रे.
आणि गॅस फास्ट करून मस्त असा कांदा भाजून घ्यायचा आहे.
बंदे तरी होते.
आता ऊपर बंद आहे.
ही जर भाजी गरमीतनं खाल्लेली खूप छान असते, शरीराला थंड असते. त्याच्यामुळे मेथीची भाजी आता गरमीतून जेवढी खाल तेवढी तुमच्या शरीरासाठी खूपच छान असते. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवायला आणि झटकन एकदम झटकपट तयार होते. तर तुम्ही नक्की बनवून खा. तर इथे आपला कांदा बघा मस्त असा भाजत आलेला आहे लालसर.
आता वॉर टाकायला लागले ना, उडी टाका ना तर गेम बघतो.
आता आपण भाजी याच्यात ॲड करायची आणि याला आपण झाकण द्यायचं नाही आहे.
सोबत
आता याला आपण परतून घ्यायचे छानपैकी.
चालू केलं.
शिट.
आणि आपण आता ही मुगाची डाळ याच्यात सोडायची, भिजत घातलेली होती.
अरे यार,
एक 5 ते 10 मिनिटच भिजत घालायची असते.
उडी टाकली.
आता आपण मस्तपैकी याला हलवून घ्यायचे
ये फुटस्टेप.
आणि याला आपण झाकण द्यायचं नाही.
ये आले आले आले, जा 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 जा, टीम तो.
आता याला आपण थोडीशी हळद सोडायची,
लॅग होतो रे मला.
थोडंसं आपल्याला अंदाजाने एव्हरेस्ट लाल तिखट सोडायचं आहे. आणि इथे मी सोडलेलं आहे, पण आता व्हिडिओ हा दाखवू शकले नाही. आपल्या अंदाजानेच तुम्ही सोडू शकता. आता आपल्याला चवीनुसार मीठ सोडायचं आहे आणि अशीच भाजी शिजत ठेवायची आहे.
मी केला काही मोठी सीट.
जोपर्यंत पाणी याच्यातलं आटत नाही तोपर्यंत आपण भाजी शिजत ठेवायची. मस्त अशी भाजी तयार होते, खायला पण खूप छान टेस्टी लागते. भाकरीबरोबर तर खूपच छान लागते. या पालकच्याच पाण्यामध्ये मूग डाळ पण मस्त अशी शिजते आणि छान वाटते मूग डाळ टाकल्यामुळे.
त्या घरात आहे, त्यावाल्या घरात आहे का?
तर तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून खा.
ते बघ, त्या घरात ना तीन चार जण आहेत. त्या मेच्या. हा हा हा,
आता आपल्या पालकला छान असं पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
म्हणला.
आणि आता आपण ही पालक शिजेपर्यंत एक भाकरी करून घेऊया. मस्त असा माझा बेत आहे पालकची भाजी आणि भाकरी खायचा, मस्त अशी छान टेस्टी लागते. याला दुसरं काही टाकायची गरज नाही. मेथीची भाजी जशी बनवतो तशीच आपण त्या पद्धतीने बनवायची. तर मी इकडे आता दुसऱ्या गॅसवरती पालकची भाजी ठेवते शिजत, तोपर्यंत मी भाकरी बनवून घेते. तर इथे बघा पालकचं पाणी मस्त असं सुकत चाललेलं आहे आणि आता भाजी छान अशी होत चाललेली आहे. पण तुम्हाला इथे व्यवस्थित दिसत नसेल, कारण का लाईट आहे पण उजेडच क्लिअर बरोबर येत नाही, त्याच्यामुळे थोडंसं असं म्हणजे एकदम क्लिअर दिसत नसल्यागत होते. तुम्ही बघू शकता. तर आता चांगलंच पाणी सुकत चाललेलं आहे. तर ह्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला ही भाजी अशीच परतून घ्यायची. तर आपल्या पालकच्या भाजीतलं पाणी पूर्ण सुकत चाललेलं आहे. आता एक अजून 5 मिनटं आपल्याला अशीच जरा हलवून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तेल पण सुटायला लागलेलं आहे.
आणि आपण मस्त अशी पालकची भाजी आणि गरमागरम भाकरी खाऊया. तर चला तर मित्रांनो, बघा मस्त अशी माझी पालकची भाजी आणि भाकरी तयार आहे. तर चला आपण गरमागरम मस्त अशी खाऊया. किती छान अशी टेस्ट लागते बघू शकता तुम्ही. आणि किती दिसायला पण छान आणि सुंदर, आणखीन शिवाय पौष्टिक पण आहे. तर तुम्ही नक्की बनवून खा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की ही माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला ती. नक्की लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद. चला मस्तपैकी आपण गरमागरम भाजी आणि भाकरी खाऊया. तुम्ही पण खा, बनवून खाल्ल्याशिवाय तुम्हाला याची चव कळणार नाही.